जाब विचारल्यानं एकास बेदम मारहाण, सांगलीतील दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. सावंत प्लॉट येथे बांधकाम साहित्याचा ट्रक वाटेत उभा केल्याचा जाब विचारल्यानं दोघांनी मिळून एका तरुणास बेदम मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी विशाल जाहूर गौंड, वय वर्ष 40, राहणार पारिजात कॉलनी, सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या शंकर पुजारी आणि विशाल बडवे, दोघे राहणार पारिजात कॉलनी, सांगली या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की जखमी विशाल गौंड हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील सावंत प्लॉट येथील पारिजात कॉलनी येथे राहतात. संशयित पुजारी आणि बडवे हे देखील याच ठिकाणी राहतात. संशयित शंकर पुजारी यांनी त्यांच्या बांधकाम साहित्याचा ट्रक हा वाटेतच उभा केल्याचा जाब विचारण्यासाठी गौंड हे बुधवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास गेले. यावेळी शंकर पुजारी यांनी गौंड यास शिवीगाळ करत ढकलून दिलं. पुजारी यांचा जावई बडवे याने वाद घालून शिवीगाळ करत मारहाण करत असताना पुजारी यांनी दगड फेकून मारत जखमी केलं. तसेच त्या ठिकाणी पडलेला बांबू घेऊन मारहाण केली. घडलेल्या या घटनेनंतर जखमी विशाल गौंड यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी शंकर पुजारी आणि बडवे या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.